नमस्ते मैत्रिणींनो, आज आपण पालक भजी करणार आहोत. तर ह्या भज्यापासून आपण रेसिपी बघणार आहोत. एक पालक भजी करणार आहोत आणि एक कांदा आणि पालक याची भजी करणार आहोत. असे दोन प्रकारच्या भजी आपण करणार आहोत. तर आधी आपण पालकाची भजी करून घेणार आहोत. तर त्यासाठी मी बेसन पीठ घेते इथे. किती पानं आहेत त्याच्यावर आपण बेसन पीठ घ्यायचं आहे. हिरव्या मुगाची ही पावडर केलेली आहे, अख्खे हिरवे मूग आहे त्याचं पण हे पीठ केलेलं आहे. ते 1-1.5 चमचा मी टाकलेला आहे. थोडं तांदळाचं पीठ घ्यायचं आहे, 1 चमचा. 1 चमचा मी ओवा घेतलेला आहे, तो हातावर चोळून घालायचा आहे, त्यामुळे वास छान येतो. थोडीशी घालायची धना पावडर, एक अर्धा चमचा मी घातलेली आहे. हळद थोडी घालायची, पाव चमचा. थोडं प्लेन लाल तिखट घालायचं आहे. हे चांगलं मिक्स करून घेऊया. मीठ पण लगेच घालून घेऊया चवीनुसार. तेल मी इकडे तापत ठेवलेलं आहे, थोडंसं तेल पण घालून घेऊया. आता हे मिक्स करून घेऊया पाणी घालून. तर तसं ठेवलेलं आहे. ही पानं मी अख्खी घेतलेली आहेत, स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. तर हे बुडवून आपण तळून घेणार आहोत. काढून घेऊया भजी. आणि अशाच प्रकारे आपण दुसऱ्या पण पानांचे तळून घेऊया. सगळे पालकाचे भजी आपले तळून झालेले आहेत. आता दुसरे भजी आपण करायचे आहे, तर त्याचं मिश्रण सगळं मिक्स करूया. याच आपल्या बाउलमध्ये करणार आहोत. कांदा घेतलेला आहे उभा चिरलेला, याला थोडंसं मी मीठ लावून ठेवलेलं होतं पाणी सुटण्यासाठी. पालक हा बारीक चिरून घेतलेला आहे, एक 10 ते 12 पानं आहेत आणि एक कांदा घेतलेला होता. यामध्येच आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. यामध्येच आपल्याला डाळीचं पीठ घालायचं आहे.
एक 3-3.5 चमचे मी घातलेला आहे डाळीचं पीठ. जिरे पावडर, धन्याची पावडर, असा ओवा घालायचा आहे, हातावर चोळून घालायचं आहे. थोडीशी हळद घालायची आहे, लाल तिखट. तुमच्या आवडीनुसार तुम्ही मसाले कमी जास्त करू शकता. यामध्येच आपल्याला थोडंसं तांदळाचं पीठ घालायचं आहे, 1 चमचा घातलेला आहे. मिक्स करूया. आता आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. कांद्याला मीठ लावलेलं आहे हे लक्षात ठेवूनच आपल्याला मीठ घालायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून मळून घेऊया पीठ. जास्त पाणी नाही लागणार आहे कारण कांद्याला पण पाणी सुटलेलं आहे. या मिश्रणामध्येच थोडासा खाण्याचा सोडा घालायचा आहे, त्याच्यावरच गरम तेल घालायचं आहे. तेल तापत ठेवलेलं आहे, तापलेलंच आहे आपण मगाशी भजी केले तर. आणि परत आता मिक्स करून घेऊया. पालक मुलांना आवडत नाही, जास्त करून कोण खात नाही पालक, तर अशा प्रकारे भजी चाट वगैरे असं करून मुलांना दिलं तर पालक खाण्यात येतो मुलांच्या पण. काढून घेऊया, भजी काढून घेऊया, झालेली आहे. दही फेटून घेऊया. त्यामध्ये घालायची आपल्याला साखर. थोडंसं पाणी घालणार आहे कारण घट्ट आहे ते. आता आपल्याला त्या भज्यांचा चाट बनवायचा आहे. तर हा उकडलेला बटाटा घेतलेला आहे, यामध्येच आपल्याला जिरे पावडर, धना पावडर, थोडा चाट मसाला, लाल तिखट हे घालून सगळं आपण मिक्स करून घेऊया. थोडासा कांदा पण यातच घालायचा आहे, बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर. आता हे मिक्स करून घेऊया चांगलं. एकदम चटपटीत असा हा पालकाचा चाट होतो, पालक भजीचा. तर नक्की करून बघा. पालक कोण खात नसेल तर त्यांच्यासाठी हा छान ऑप्शन आहे. आता आपण प्लेट लावून घेऊया.
चिंच खजुरीची चटणी मी तुम्हाला दाखवलेली आहे, ती आपल्याला घालून घ्यायची आहे. थोडासा कांदा घालायचा आहे आपल्याला, थोडं दही घालूया, थोडा चाट मसाला, लाल तिखट, थोडी बुंदी घालणार आहे, म्हणजे थोडं क्रंची छान लागतं. तुम्ही यामध्ये खारे शेंगदाणेसुद्धा घालू शकता आवडीनुसार. वरून आपल्याला शेव घालायची आहे, थोडी कोथिंबीर. तर अशा प्रकारे आपल्या पालकाच्या अख्ख्या पानांचा आपला चाट तयार झालेला. आता भजीचा चाट बघूया आपण. हे पालक कांदा भजी आहेत, त्यावर आपल्याला दही घालून घ्यायचं आहे. थोडा उकडलेला बटाटा घालायचा आहे, चिंचेची चटणी, थोडी हिरवी चटणी, थोडं लाल तिखट, चाट मसाला, धना जिरा पावडर थोडीशी, परत थोडंसं दही घालूया. आपण आता कांदा थोडासा वरून घालायचा आहे, कोथिंबीर, थोडीशी बुंदी घालायची, शेव घालायची. अशा प्रकारे आपल्या पालकापासून चाट तयार झालेला आहे. तर नक्की करून बघा, लाईक करा, शेअर करा. नवीन जर असेल चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारीच बेल येते, ऑलवर ठेवून प्रेस करायला विसरू नका. माझी रेसिपी बघितल्या धन्यवाद.